जय जिजाऊ. आपण बोललं पाहिजे, मी पहिल्यापासून म्हणतो जय जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज की. सगळ्यांचे हात वर नाहीत बघा, मागच्या वेळेस पण झालं होतं. आपण असं लढाईला घाबरत नाही. छत्रपती संभाजी महाराज की, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. धन्यवाद मित्रांनो. असं आपण बोलतो झाल्याशिवाय तुमच्या मनातल्या भावना मला कळणार नाहीत आणि माझ्या मनातल्या भावना तुम्हाला कळणार नाहीत. सर्वप्रथम इतके दिवस आपल्याला नोंदी आहेत म्हणून माहित तरी होतं का? नाही माहित. मराठ्यांना कधी आरक्षण मिळेल असं वाटलं होतं का? पण मनोज दादाने एका वर्षामध्ये असा हिसका दाखवला पक्का लागेल सरकारला की आता सगळेजण आपले आरक्षणाच्या एकदम टप्प्यामध्ये आले. आतापर्यंत एक वर्षामध्ये एकी टिकली, इथून समोर टिकली की आपलं आरक्षण मिळणार आहे. मग आता तुमच्या गावच्या शंभर नोंदी सापडल्यात म्हणजे तुम्ही ओबीसी प्रमाणपत्र मिळवू शकता जर संघटित राहिले तर. आणि तुम्हीच नाही, तुमच्या जोडीला वसमत तालुक्यातले सोळा गाव आहेत. किती गाव आहेत? आणि हेच तुमचं संघटन करून पद्धतशीरपणे विनंती अर्ज करून भारतीय लोकशाहीला मानून त्यांच्यानुसार विनंती अर्ज करून विविध ठिकाणी कलेक्टर साहेब असतील, एस डी एम साहेब असतील, तहसीलदार साहेब असतील यांच्या भेटीगाठी घेऊन तुम्ही त्यांना हे करू शकता. आणि जर ते नाही ऐकले तर तुम्हाला न्यायालयाचा सुद्धा पर्याय आहे. तो न्यायालयामध्ये समजा आता तुमच्या तुमच्या गावातले शंभर मग हे कुणबी कोण आहेत मग त्या काळामध्ये समजा अठराशे चौऱ्याऐंशीला हे शंभर कुणबी कोण आहेत मग आता ते, असा प्रश्न विचारू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्वाचं, इथं आलेले सगळे कुणबी आहेत ही आपल्या डोक्यामध्ये फिट करतो आहेत का सगळे कुणबी?
हो.
नाही तर काय कुणबी कोण आहे आपलं? आपण मराठा मराठा झालो होते, आपण कुणबी आहोत हे आपल्याला सरांनी सांगितलं, सावंत सरांनी, की आपण कुणबी आहोत हे आपल्या डोक्यामध्ये फिट बसले पाहिजे. मराठा ही मराठा हे एका प्रांताचं नाव आहे म्हणून राष्ट्रगीतामध्ये मराठा नाव आहे, बाकी कोणत्याच जातीचं नाव नाही, प्रांताचं नाव आहे. मराठा महाराष्ट्रात राहणारा सगळा मराठा आहे. आणि मराठा हे शब्द फार मोठा आहे हो, याची फार मोठी ताकद आहे. आणि काय झालं माहितीये का, स्वातंत्र्यानंतर आपण स्वतः एका जातीपुरतं मरा मर्यादित केलं मराठ्याला, आणि त्यामुळे ही महाराष्ट्राची आपल्या जातीची अधोगती झाली. मराठा म्हणजे सगळे झाले त्याच्यामध्ये, साळी माळी कोळी हे सगळे जण मराठी आहेत. अठरा पगड जाती यांना मराठी म्हणतात. पण ते आपण जातीपुरतं केलं त्यामुळं ते बाकीच्या जातीला काय झालं, मराठ्याचा अभिमान बी राहिला नाही. मग पूर्वीच्या काळी मल्हारराव होळकर मराठा सरदार होते, त्यांना मराठा सरदार म्हणायचे. ग्वाल्हेरचे जे शिंदे आहेत ते मराठा सरदार आहेत. राजस्थानपर्यंत मराठा नाव पोहोचलेलं आहे इकडं. हे काय होतं, एक वजन होतं. पण आता काय झालं, मराठा म्हणलं की आपण जातीपुरतं संकुचित केलेलं आहे. आणि हे बदला, आपली जात आहे कुणबी. राजस्थानमधले जे राजे आहेत ते स्वतःला अजूनही कुणबी कुणबी आहे म्हणतात, मी कुणबी राजा आहे म्हणतात, आणि आपण आपण मराठा म्हणायला लागलो. तर हे थोडक्यामध्ये तो मराठा आणि कुणबीचा आपण अर्थ समजून घेतला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर मिळालं नाही तर लोंढे सरांनी सांगितलं की आपल्याला न्यायालयीन लढाई सुद्धा लढावी लागेल. आणि न्यायालयीन लढाई ही एक दोन दिवसाची नसते.
ती वर्षानुवर्ष चालणारी असते, ती सुद्धा तयारी ठेवली पाहिजे. लक्षात आलं का? नाहीतर उगी उद्या परत आमच्या नावानं शिमगा होऊ नये, आहे की नाही? येऊन सांगितलं कुणबी झाले कुणबी झाले, कुठं प्रमाणपत्रच मिळणं. हे तुमच्या समोर हे काय माहितीये का, जेवणाचं सगळं साहित्य आहे, पीठ, ताटी, वाटी, भाजीपाला सगळं आहे. हे जेवण तुम्हालाच बनवायचं आहे आणि तुम्हालाच खायचं आहे. डायरेक्ट ताट उपलब्ध नाहीये. डायरेक्ट ताट कोणासाठी उपलब्ध आहे? ज्यांच्या नोंदी नमुना नंबर तेहतीस आणि चौतीस मध्ये सापडल्या त्यांच्यासाठी. त्यांना फक्त वंशावळ जोडायची आणि कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज करायचा. पण तुमचं थोडंसं किचकट आहे, पण यश मात्र नक्की येणार. आणि त्याच्यासाठी लोकशाहीचा मार्ग आपण निवडला आणि मनोज दादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. लक्षात आलं सगळ्यांच्या? मग तुम्ही एक टीम तयार करणार का तुमच्या गावची? कोण कोणत्या टीम मध्ये काम करू इच्छित? हात वर करा वर करून. एकच माणूस एकच हात. एवढे जण जमले आता, शंभर जण, अपेक्षित पंधरा वीस जण ते आहेत. तुमच्यासाठी तुम्ही बेजार व्हा. मागे आपण सत्कार केला होता त्या भाऊचा, है ना, ऍडमिशन मिळालेलं होतं ना त्यांना एमबीबीएस ला. त्याच्या पप्पाला विचारा पैसे किती भरावे लागायचे.
भेटलं नाही आता च्या- हे चे- चालू आहे.
हा, किती पैसे, फीस किती आहे सांगा तर घरी.
हा, फीस आता दोन लाख जवळजवळ पडेल आपल्याला गव्हर्नमेंटला.
गव्हर्नमेंटला लागलं, गव्हर्नमेंटला लागलं तर. आणि तेच जर समजा आरक्षण मिळालं तर किती माहिती आहे का? दहा हजार. प्रत्येकाची एवढी नव्वद टक्के फीस वाचणार आहे, लक्षात ठेवा. मग भविष्यामध्ये तुमच्या लेकरा बाळाची जी फीस वाचणार आहे त्याच्यासाठी थोडंफार आता खर्च करा, आहे की नाही? काल आम्ही तुमच्या त्या माटेगावमध्ये गेलो होतो, त्या पिंपळगाव कुटेमध्ये गेलो होतो, त्या नागापूरमध्ये गेलो होतो. आम्हाला रात्री घरी जाण्यासाठी बारा वाजले होते, लक्षात ठेवा. आणि एका दिवसाचा कार्यक्रम नाही, तुमच्या गावामध्ये ही चौथी वेळेस आहे माझी येण्याची ज्ञानराज कदम सरांसोबत. हे कशामुळं? की काहीतरी सापडतंय का हे प्रयत्न चालू आहे आणि नक्कीच आमच्या हाताला यश आलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये हे पहिलं उदाहरण असेल वसमतचं की नमुना नंबर छत्तीस मध्ये आपण कुणबी मिळवणार आहोत आणि ते मिळवणार आहोत म्हणजे मिळवणार आहोतच. फक्त एकजूट महत्वाची आहे आणि आपल्या न्याय हक्काच्या मागण्या आहेत ह्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आपली स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या न्यायानं आपण राज्यघटना चालतोय असं म्हणतो आणि त्यानुसारच आपल्याला न्याय मिळणार आहे. आता भारतीय राज्यघटनेनुसार मागे सांगितलं होतं मी की आरक्षण फक्त तीनच प्रवर्गात टाकतंय टिकतंय. पहिलं म्हणजे एस सी, दुसरं एस टी आणि तिसरं ओबीसी. या व्यतिरिक्त जातीनुसार जर चौथं द्यायचा प्रयत्न केला तर ते टिकत नाही. आणि आतापर्यंत मराठ्यांची तीन वेळेस फसवणूक झालेली आहे. तात्पुरतं इलेक्शन पुरतं देतात, इलेक्शन झालं की काढून घेतात. आणि ह्या सर्व प्रक्रियेचा अभ्यास करून तब्बल बावीस वर्ष ज्याने लढा उभारला, कधीच मराठी एकत्र जमले नव्हते. विनाकारण काही कारण नसता एक या कोपऱ्यात बसलं की दुसरं त्या कोपऱ्यात जाऊन बसायचं.
ग्रामपंचायतच्या राजकारण असेल किंवा पंचायत समिती असेल, सगळ्या राजकारणामध्ये हा मराठा समाज गटातटामध्ये विभागला होता. त्या सर्वांना एकत्र आणण्याचं काम ज्या महामूर्ती असे खूप हुशार असे विद्वान मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासाठी आपण आता बघा, आपण बोराळ्यामध्ये कशी दाटीवाटीन बसलो की नाही. असो, आता महत्वाच्या मुद्द्यावर येतो. तुमच्या तुमच्या ज्या कुणबी नोंदी सापडल्या आता नमुना नंबर छत्तीस मध्ये सापडल्या. ज्ञानराज कदम सरांनी तुम्हाला नमुना नंबर तेहतीस चौतीस सविस्तर सांगितलंय, लोंढे सरांनी सुद्धा सांगितलं आहे. आता हे छत्तीस म्हणजे तुमचा गोषवारा आहे. मग तुम्हाला लगेच काही ताट मिळणार नाही, तुम्ही लगेच ओबीसी जाणार नाही, त्यासाठी तुम्हाला संघर्ष करावा लागेल आणि त्यासाठी युनिटी फार महत्वाची आहे. म्हणून करण जाधव असतील, तुमच्या गावातले बरेच ऍक्टिव्ह पोरं आहेत, अनिकेत भाऊ आहे, वसंतराव आहेत, सरपंच आहेत तुमचे, ते सगळेजण तुम्ही सहकार्य करता. आणि सर सवणकर सर, प्राध्यापक सवणकर सर आहे, तुम्हाला सगळ्यांचा परिचय आहे, यांना मी अशी एक माहिती सांगतो या गावाविषयी. सर, या मराठवाड्यामधला पहिला बैलगाडी मोर्चा या बोराळ्यातून निघाला आहे. आणि तुम्ही आमचे जाधव जाधव म्हणजे तुम्ही राष्ट्रमाता राजमाता जिजाऊचे वंशज आहेत, तुम्ही आमचे राजे आहेत आणि तुम्ही हे करू शकता. पुऱ्या पुऱ्याला पुरं गाव जे आहे कुणबीमध्ये संघटितपणे लढा उभारून जाऊ शकतं. पण त्यासाठी आपले राजकारण, आपले गटतट विसरावे लागते. एक दहा पंधरा जणांची टीम तयार करा. त्या टीमच्या माध्यमातून तुमचा जो अर्ज आहे अगोदर गेला पाहिजे. ह्या सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे मोडी लिपीतलं जे लिप्यांतर आहे ते मराठीत झालं पाहिजे. नीट तरुण जे पोरं आहे, ज्यांना ज्यांना काम करायचं त्यांनी लक्ष देऊन ऐका. पहिली प्रक्रिया काय, मोडी लिपीतलं रूपांतर कोणत्या भाषेत करायचं झालं. पहिल्यांदा अर्ज दिल्यानंतर तुमचं काम होईल असं नाही, आठ दिवसाला परत जाऊन चौकशी करा, तर त्यानंतर होऊ शकतं. नाही झालं तर परत एकदा तुम्ही विनंती अर्ज करा, तुमचं ते होऊन जाईल. मग झाल्यानंतर ते काय म्हणतील की हे तर फक्त गोषवाऱ्यामध्ये नावासमोर तर मराठीच आहे, तर हा गोषवारा कोणत्या गावाचा आहे? तुमचा प्रश्न. कोणाचा प्रश्न?
आमचा.
तुमचा प्रश्न. कोणाला? अधिकाऱ्यांना. प्रेमानं, वादविवाद करायचा नाही प्रशासनाला. हा गोषवारा बोराळा गावचा आहे सांगतील ते. बोराळा गावामध्ये सगळ्या जातीनुसार उल्लेख आहे. समजा याच्यामध्ये मातंग, बौद्ध, सुतार वगैरे जे ज्या काही जाती आहेत ना, त्यांचे आकडे आणि त्यांच्या नावासमोरची हे जुळवाजुळव करतील मग ते, तेव्हा ते लक्षात येईल की अरे इथं तर शंभर मराठा होते आणि गोषवाऱ्यामध्ये हेच कुणबी आहेत आणि मग ते आणि हे एकच आहे, हे तुम्ही त्यांना बोलू शकता. हे जे आहे ना, आम्ही आता तुम्हाला सांगायलो ना, फक्त एक मिनिट लागला हो सांगायला मला, परंतु हे आम्हाला कळायला मागचं एक वर्ष लागलं. लक्षात ठेवा, ते आम्हाला कळायला किती वर्ष लागलं. आणि याच्यासाठी तुमच्या गावाचा हे करण जाधव आहे ना, करण जाधव आहे, ज्ञानराज आहेत, ज्ञानराज सर आहेत, मोडी लिपी भोसले तज्ञ भोसले साहेब आहेत, भोसले एन एम सर आहेत आणि डक साहेब आहेत, क्षीरसागर सर आहेत, ह्या सगळे जण एक वर्ष झालं आम्ही बेजार आहेत. तिथे जे जेव्हा हैदराबादला गेलो होतो त्यावेळेस असं लक्षात आलं की ते म्हणाले की तुमचं सगळं रेकॉर्ड तुमच्या गावामध्ये आहे, तुमच्या तहसीलला आहे, तिथे चौकशी करा. आणि जर तुम्हाला पाहिजेतच असेल तर तुम्ही काय करा, मुख्यमंत्र्याचं किंवा विभागीय आयुक्ताचं किंवा चीफ सेक्रेटरीचं लेटर घेऊन या. आता ही यायला द्यायचं असल्यावर तर सरळ सरळ दोन वर ओळीचा जी आरच लागते हो, यायला कुठं द्यायचं आपल्याला, यायला टिकणारा आपल्याला द्यायचंच नाही. म्हणून हे काय म्हणतात, घ्यावरचं घ्यावरचं म्हणजे रिलेशन झाले काढून घेतात. तर ते त्यांनी सांगितलं की जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यांचं लेटर आणा, आम्ही तुम्हाला सगळं दाखवतो. पण हे लेटर देईन तर मग तिथला एक अधिकारी बिचारा चांगला होता, त्यांनी सांगितलं की बाबा असं असं आहे, तुम्ही काय करा, तुमच्या गाव त्याच गावचे प्रत्येक गावची गोषवारी चेक करा. तिथून कळालं आम्हाला. आणि मग नंतर भोसले सरांचे मोडी लिपी वाचक आहेत त्यांच्या माध्यमातून आम्ही ते चेक केले तर खरंच त्या ठिकाणी कुणबी निघाले.
आतापर्यंत आपल्याला ज्ञानराज कदम सर, धोंडे सर आणि सवनकर सर यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. एकदा या टीमसाठी पुन्हा एकदा तुम्ही जोरदार टाळ्या वाजवा. या मागाली याची खूप मोठी मेहनत आहे. एका एका दिवसात दोन दिवसात नाही भेटलेलं आहे. मागील एका वर्षापासून लढा चालू आहे. तुम्ही जरा सगळे मधात या, असं म्हणजे उभं राहायला सगळ्याला ऐकायला भेटेल. याची प्रोसेस.
वाट सोडा की
हा या इकडे या असं
प्रोसेस फार महत्वाची आहे, सगळेजण कुणबी झालेले आहेत, या सगळेजण या आतमध्ये
तिथले उठा घे तिथले.
वाट सोडा फक्त जरा.
एकदा येऊन अर्ज करायचा आहे. प्रत्येकानं म्हणण्यापेक्षा एक गावातली टीम असेल आपल्या, एक करण सर येतं त्याच्या मार्गदर्शनाखाली आपले गावातले जे मित्र असतील यांनी येऊन अर्ज करायचा. अर्ज केल्यानंतर आपण त्यांना विनंती करायची आणि ते त्या पद्धतीनं आपलं रेकॉर्ड शोधायला सुरुवात करतील. मराठी भाषेमध्ये पारशी आपल्या सॉरी मोडी भाषेमधलं मराठी भाषेमध्ये हळूहळू रूपांतर होईल आणि तुमच्या सर्वांना मग कुणबी प्रमाणपत्र मिळेल. आणि ही सगळी कायदेशीर प्रोसेस आहे. मग याला जरासा वेळ लागेल. आता काही गावातल्या लोकांना लगेच ताबडतोबच मिळालं. त्यांना काय मिळालं तर कारण त्याची तेहतीस चौतीस मध्ये लगेच रेकॉर्ड उपलब्ध होते. पण तुम्ही सर्वजण कुणबी आहात, कुठंतरी आपला रेकॉर्ड ज्या काय ज्या जिथं जिथं जे जे सापडते आपल्याला. आता आपलं दुसरीकडचं रेकॉर्ड उपलब्धच नाही. शासनाने सांगितलं होतं सदुसष्टच्या अगोदरचे जेवढे पुरावे असतील सदुसष्टच्या अगोदरचे, मग सदुसष्टच्या अगोदरचे शाळेमध्ये काही गावामध्ये जे पुरावे होते ते शासनाने घेतले, त्यांना नव्या प्रमाणपत्र मिळाले.
सवनकर सर माझे सरच आहेत, आमच्या गावात मार्गदर्शन चालू होते.
पण सदुसष्टच्या जर तसं पाहिलं तर आपण अठ्ठेचाळीसच्या नंतर कोणी कुणबी स्वतःला लावूनच घेतलं नाही, कारण सगळे मराठी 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 जिकडे तिकडे टाकलं मराठी, महाराष्ट्रात राहणारा सगळे सगळेच मराठी.
हो हो कोणते सवनकर सर? हा हा बेकार झाले. काय झालं?
मग त्याच्यामुळे स्वातंत्र्य झालं ना, भारत देश स्वातंत्र्य झाला तेव्हापासून सगळे मराठीच होऊन गेले. मग काय झाले, मग ह्या याच्यामुळे तुम्हाला अनंत अडचणी निर्माण झाल्या.
निघाले का भाई?
आपल्याला इथं आपल्याला या या सगळ्या गोष्टीवर मार्गदर्शन करण्यासाठी Sawankar sir, Kadam sir, Kshirsagar sir हे या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. आपल्याला याच्यानंतर मी सवणकर सरांना अशी विनंती करतो की सर आपण मार्गदर्शन करावं.
आपल्या गावचं आराध्य दैवत हनुमंतराय, छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले.
आमचा साथीदार हिरिरीने संपूर्ण तालुक्यामध्ये काम करतो आहे, कार्य करत आहे. त्याच्याकडे पाहून माझ्या एरियातले सुद्धा काही तरुण पुढे झालेले आहेत. सांगायचं तात्पर्य, ह्या ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या काळच्या शंभर आहेत. म्हणजे आता तुमच्या गावचे जे जाधव आहे ना सर, माझं आजोळचं नाव आडनाव जाधव आहे. आता मला वाटायला आलं की मला माझी नोंद नाही सापडली तर सगळे सोयरा कायदा झालाच पाहिजे. होईल ना होईल ते पुढचं पुढे पाहू, आपण प्रयत्न करूया. कोशिश करने वालों की हार नाही होती. आणि आपण मराठी आहेत, मरणाला हटवणारे आहेत, आपण हटणारे नाहीत आणि हटणार सुद्धा नाहीत. आरक्षण मिळणार आणि मिळवल्याशिवाय आपण मागे हटणार नाही. तो आपला हक्क आहे. कोण्या पद्धतीने मिळवायचं? पन्नास टक्केच्या वर नको. ओबीसी मधून कुणबी म्हणून पाहिजे आपल्याला. कुणबी म्हणजे शेतकरी. काही जणांना खटकलं सुरुवातीला सुरुवातीला आपण का कुणबी आहोत का? अरे कुणबी म्हणजे कास्तकार, शेतकरी, त्यात वेगळं काहीच नाही राजा. हे मराठा जे आहे ना, हे अगदी अलीकडच्या काळात आपण नाव ठेवलं आपल्या जातीला, समाजाला. आपण पूर्वीचे मराठा नाहीत, आपण कुणबीच आहोत. सरकारला हे मान्य करायचं नाही, कारण सरकारला सर्व मताचं राजकारण करायचंय. हे जे चाललंय सर्व मताचं राजकारण चाललंय. म्हणून योगायोगानं तुमच्या शंभर नोंदी सापडल्या. तुमच्या गावातून काही जण दुसऱ्या गावामध्ये गेलेले असतात, त्यांना सुद्धा तुम्हाला मदत करावी लागणार आहे. वंशावळ जुळवा आणि तसा प्रयत्न करा. पुन्हा पुन्हा वारंवार भूमी अभिलेख कार्यालय, तहसील, एस डी एम कार्यालय म्हणजे उपजिल्हाधिकारी कार्यालय वसमत या ठिकाणी भेट द्या. पुन्हा हिंगोलीला जावं लागणार आहे समाज कल्याण खात्यामध्ये. चक्रा मारायला आपण मागे हटायचं नाही. जसं शेतामध्ये हं सचिन तेंडुलकरनं धावा काढल्या की त्याचा वाहवा होते आणि आपला बिचारा शेतकरी किती चक्रा मारतो एका शेतामध्ये आवता मागे, याचं भान ठेवायचं. आपण निसर्गाला, निसर्गाने किती परेशान केलं, थकतो का? नामवरण होतो का?
त्यांनी आणि त्या नोंदी तपासल्यानंतर त्यांच्यामध्ये आता फारसी आणि उर्दू भाषेमध्ये प्रत्येक शब्द सुद्धा हा वेगळा आहे. तर त्यांच्याकडे सरासरी कास्तकार हा शब्द आपल्यासाठी होता, म्हणजे शेतकऱ्यांसाठी कास्तकार होता. तर ते कास्तकार म्हणजे कुणबी, हे असं कुठेही डेफिनेशन नाही. तर सिद्ध तुम्ही मध्ये या सगळेजण या.
थोडं पुढं पुढे या जरा, पुढं पुढे या,
इकडे जागा आहे, इकडे जागा आहे.
या पुढे पुढे या जरा. सगळ्यांना येऊ द्या, बाहेर बरेच जण थांबले. परत परत सांगायला नको.